राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं ते वासरं आणली, तीन जणांनी पैसे पाठवले. मी तुम्हाला म्हणलं होतं पैसे पाठवा. अ, स्वप्नील लडकत पिकअप ड्रायव्हर आहे, मा चालक मालक दोन्ही पण आमचे उरळे कांचनची, त्यांनी हजार रुपये पाठवलं. अजून एका एका व्यक्तीने पाचशे पन्नास रुपये पाठवलं. अजून एका व्यक्तीने एक रुपया पाठवला. तीन जणांनी पै पैसे पाठवलं बुवा. विषय असा आहे की आता ह्याच्यातून जे उपचार होणार आहे ते माझ्या खिशातले पैसे जात नाहीत, ध्यानात ठेवा. पाच सहा हजार दूध लागणार आहे. तुम्ही जे चॅनल बघता चॅनलचीच कमाई मी इकडे टाकतोय, त्यामुळे त्या एक्स्ट्रा पैसे द्यायची अजिबात गरज नाही. आणि पैशाच्या बाबतीत मी तुम्हाला घसा उरडू उरडू सांगतोय, पैशाच्या बाबतीत कुणाही विश्वास ठेवायचा नाही माझ्या सकट. पैसा वाईट आहे, मा देव जेवढं लागतोय ना तेवढंच माणसाला देतो. तुम्ही मला जर पैसे बिशे पाठवा सुरुवात केली ना, मी बिघडाय बसलो उद्या. त्याच्यामुळं पैसे बिसा रुपयासुद्धा पाठवू नका. वेळची वेळ आता बा युगे युगे कलियुगे आहे ना, दूध कसं अं, सोय झाली काय झाले, तो एक व्हिडिओ टाकला तेवढा बघितला तर लय झालं. आणि मला पैसे दिवस तरी ना एक लाईक दिलं तर लय दुधात साखर पडन, पण काय तुम्ही देतच नाही. चाळीस हजार लोकं बघतात, दोन हजार लोक, दीड हजार लोक लाईक करतात, काय करावं आता, आहे ती बरं आहे. त्याच्यामुळं आपल्या स्टोरीवर जाऊ. आजची स्टोरी ऐकायला थोडी हिंमत पाहिजे, थोडं माणसाचं हृदय थोडं मजबूत पाहिजे. हा, कारण मी एकदा घुसलो ना की बेकार घुसत असतो स्टोरीमध्ये बरं का. आता विषय असा आहे, ही स्टोरी आपल्या राज्यातली, आपल्या महाराष्ट्र राज्यात घडलेली आहे आणि काय विषय तुम्हाला व्यवस्थित इसकाटून सांगतो. आठवीची पोरगी अभ्यास करते, संध्याकाळी शाळा सुटल्यावर सहा सात वाजता सांगतात बा गृह का गृहपाठ करून आणा, लिहून आणा, अभ्यास करते. पोरीचं नाव अनिता आणि एक कवितेची ओळ ती वाचत असती, म्हणत असती, ती तिला मनापासून ती कविता आवडती. त्याला कारण आहे तसं आहे. कविता साधारण अशी आहे, हंबरून वासराला चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. त्या पोरीचा प्रचंड जीव आईवर, बापाव नाही. याचं कारण तसंच आहे, बाप आवलाद थोडी कमवायची. ही दोन्ही कुटुंब कशी आहेत बघा, आपले दोन्ही आईबाप, बाप थोडं टाकेशमधलं आणि शिवीगाळ आमकं तमकं असा विषय. काय नेमका विषय आपण न्यार घेऊन बघू. नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यातलं भोकर नावाचा तालुका आहे आणि त्याच्यातलं सावरगाव मान नावाचं गाव आहे. तीन साडेतीन हजार लोकसंख्या, मध्यमवर्गीय म्हणजे जास्त लोक, गरीब लोक, शेतकरी लोक, मध्यम गाव. त्याच्यामध्ये आदरणीय वंदनीय मारुती माधव टिकेकर नावाचा गृहस्थ राहतोय, अडतीस एकोणचाळीस बरोबर तर चाळीसचा.
काम शेती कामगार, घरची जमीन नाही काय नाही, सरकारचं घर, मस्तपैकी बायको. आता ही जी बायको आहे त्याची मारुतीची, सुरेखा. हा सुरेखा, ज्याच्या आयुष्यात सुरेखा आहे ना त्या त्या माणसाला काय कमी, त्याचा प्रपंचच एक नंबर आहे. हा इतकी छान बायको त्याच्या देवाच्या दयाने त्याला मिळाली की डोक्यावरची केस निघालेली केस सुद्धा विकून तिने घरात भांडी घेतल्यात. हा कसलं त्याला व्यसनात काय मिस्त्री सुद्धा लावत नव्हती, पण प्रपंच करायची. लहानपणी भांडी कुंडी खेळले असं प्रपंच करायची आणि ना नेट नेटका. हा प्रचंड तो प्रपंच करण्यासाठी तिने सर्वस्व पणाला लावला. असं लावलं, देवाच्या दयेने त्याला लेकरू एक मिळालं, कन्यारत्न मुलगी. मारती आधी दोरीत होता, पोरगी सातवी आठवीपर्यंत जाऊस तर हा दोरीत होता. नंतर त्याचं पैसे <coughs> चारशे रुपये हजरी, हिची तीनशे रुपये हजरी. शेतीत काम करा, कष्ट करा, भाकर खा, ह्यातली गंमत. सातशे रुपये करा त्याला, सात त्रिक एकवीस, वीस हजार जाऊन दे म्हणतो, सुट्ट्या बाजारचं चार पाच दिवस सोडून द्या, कसंही पंधरा सोळा हजार म्हणजे ह्यांना खायला काय पंधरा सोळा लागतात का? बरं शेती आहे का, ट्रॅक्टर आहे का, डिझेल आणायचे का, खतं टाकायचे का, लेबर काय नाही तसला विषय. जसं घरात पैसे राहायला लागलं थोडे चार गोष्टी, ह्या म जी सुरेखाबाई हिला वाटलं पैसे तर म्हणल्यावर आपल्या लेकराला आपण जरा हायफाय शिक्षण देऊ शकतो, पुढं दहावीनंतर खर्च वाढन, चांगल्या ठिकाणी ॲडमिशन करू शकतं. सोनं नाणं अजिबात मनीसुद्धा तिने घेतला नाही. ज्याच्या घरात अशी बायको की मला सोनं नको, पण राहू दे चार पैसे जपून जरा, त्याचा प्रपंच सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. हा आणि ज्याची बायको सोनं बिनं हे असं स सतत नवऱ्याचं डोकं खाती, त्याचं अवघड आहे. त्याला एखाद्या दिवशी चारशे अठ्ठ्याण्णव पडल्याशिवाय त्याचं काही खरं नाही. हा हा ही इस्टेट बी गेली आणि बॉम्बला सगळं सगळंच गेलं. हा उल ह्या कुशीन त्या कुशीन असा विषय. ही सुरेखाबाई सुरेखा मारुती टिकेकर भाग्यलक्ष्मी त्याच्या पदरात पडली, याला सांभाळता नाही आली, कळली नाही. त्या बाईने काय केलं, ह्या गा गाठीमुठीचं ह्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात कोणाकडे उसणं दे, प चार पैसे साठवा ठेवायची. तिची पोरीला सँडल चांगला, तिच्या पोरीला कपडे चांगले, तिच्या पोरीला दप्तर चांगलं, खा घरात काय खायला पाहिजे हाय नको ते रवा करीन काय करीन, अशी सुंदर माता. पण हे मारुतीराव आहेत ना, आदरणीय वंदनीय मारुतीराव, हे काय करायचे, डोसून आले नंतर नंतर त्यांनी कामही सोडून दिलं. दे त्या पोरीला शिव्या, घाल तिला पाठी दपाटा, दे त्या बायकोला शिव्या, तुझ्या आईला आणि माझ्या आईला आणि पार सगळा उद्धार. अशी परिस्थिती लय घरात वैतागले हो बाय यांच्या माराला आणि यांच्या दारूला कटाळ्या. हे सगळं चालायला म्हणजे कवा भेटायचं बा. पण ती मग तिच्या डोक्यात एकच होतं, बापाने सांगितलंय लग्न लागलं त्या दिवशी, दिली त्या दिवशी मेली, मागं वळून बघू नको. हा जुन्या लोकांना सांग सांगणं असं तसं, मी बेवडा प्रपंच करा पण मी प्रपंच करून दाखवीन, पुढेला काहीतरी बनवीन, अशी बाई एक नंबर झालं बाबा. इथपर्यंत सगळे व्यवस्थित होतं.
पण म्हणतात ना, कधी काय घडेल कोणाच्या आयुष्यात तुमच्या माझ्या काही सांगता येत नाही. आज आहे उद्या नाही, अशी माणसाची तरा. हा जो मारते, आता याला मारत्याच म्हणलं पाहिजे. हा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, करणी नीट नाही म्हणून. हा मारत्या एक दिवस दुपारी एक सव्वा एक वाजता आला घरी, बायको गेलेली कामाला. आता त्याचं काम नाही, हिचं तीनशे मिळते त्याच्यात घर चालवावं लागतंय, घरी बसून जमन का. शनिवार दुपारची वेळ, बा शनिवार सकाळी शाळा, पोरगी घरी होती. त्यावेळेस ती मुलगी नववीला होती आणि ती मुलगी खाटावर झोपली होती घरात. ही अवलाद साधारण एक सव्वा एकला दुपारच्या घरात आली आणि बऱ्याचशा तिथं शेतीला म्हणजे सीजन आहे, म्हणजे थोडक्यात कापसाचा सीजन असन किंवा कांदा कांदा काढण्याचा असन, तुम्हाला म्हातारा कोतारच माणूस घरी गावणार, घरी कोण गावत नाही, असं असतं शेत शेतीचं. आणि लय पाऊस काळ हे असं सगळे मग शांत असतात. कापण्या कर कुठं का, कापण्या बिपण्या खाल्ल्या का कधी? गुळाच्या कापण्या गावाकडले फेमस. आखाड आखाड तळावा लागतो त्याचे, ते जाऊ द्या बरोबर. सांगा कुणी कापण्या खाल्ल्या असत्या तर आता कापणीच बुडाली, आता काय मिठाई का देतात लोक, जाऊ द्या मरू द्या. आता ह्या घटनेमध्ये सव्वा एक वाजल्याचा टाईम, दुपारचा कार झालेला. ही सुरेखाबाई येते, लोकाच्या कामाला गेली, मारत्या आला बा. मारत्या इतकी दारू पिऊन आला की त्याला काय वलं काय वाळलं, आपण काय करतोय कसं करतोय काय ना. घरात शिरले शिरले, आता एक खोली त्याला काय असं आहे का ते बेडरूम, किचन, हॉल, जागा पार्किंग, कार पार्किंग, डुप्लिकेट पैसे लपवायची जागा, सोन्याच्या विटा लपवायची जागा, तसलं तसलं काय नाही. गरिबाचं घराचं पहिलं वैशिष्ट्य, चप्पल बाहेर काढली, उंबरा ओलडून पायावर आत ठेवला, दुसरा पाय टाकला की लगेच मोठं बेथाड, घर संपलं. दोन पावलात घर संपतं गरिबाचं. हा, आणि आयुष्य लय अवघड, गरिबीसुद्धा लय अवघड. आता इथं ती पोरगी झोपलेली बघितल्या, एका कुडीवर झोपली होती, मी एका कुशीवर झोपली होती. नववीची पोरगी थोडी आता वयात असतीच ना, पण ह्याची सख्खी मुलगी, असं काय नाही की बाबा ती कुठून आणली या रेडीमेड, असं बी काय नाही. ह्याची काम वासना त्या ठिकाणी जाग जागृत झाली ह्या मारत्याची. त्यामुळे याला मारत्या ते मारुतीन ते ते जाऊ द्या बरोबर द्या. ह्यो मारत्या ह्याने आजोबाच्या परिस्थितीचा अंदाज घेतला, कोण नव्हतं, कडी लावली, कडी लावली, त्या पोरीच्या बोकांडी बसला घेऊन. आता झोपलेली पोरगी खडबडून जागी झाली. ह्यो मसमूत पेलेला होता, पण ती पोरगी लेकरू चांगलं होतं ना, म्हणजे तिला ती म्हणजे जे असं विचार करायच्या म्हणजे असं पलीकडचा विषय होता तो. अचानक त्यांनी थोडंसं काय हालचाली केल्यावर तिला हेही जाणवलं की याच्या मनात नेमकं काय. ती एक दोन जाग्यावर चावली बी, तिने शेवटपर्यंत सुटायचा प्रयत्न केला, पण याच्या राक्षसी ताकदीपुढे तिचं काय चाललं नाही. स्वतःच्या सख्ख्या मुलीवर याने अत्याचार केला.
हा, काय त्या पोरीला काय त्या जीवाला वाटलं असेल. अहो बाप म्हणजे काय, बाप म्हणजे असा की अंडरपॅन्ट जर फाटली तर नाही दोन महिने घेणार, कोण बघत आहे काय, अंडरपॅन्ट थोडी दिसती या, पण दोनशे नाही घालवणार, चार चार रुपये जमा करून लेकराचा फुलं हे करणार, तो मांडवाल्याच्या पाया पडणार, तो आचारच्या पाया पडणार, बामणाच्या पाया पडणार, हुंडा लांडा सगळं तुमचं ते त्या पोरीला व्यवस्थित वाटं लावणार आणि आतल्या आत ज्या दिवशी जाईन ना त्याचं लेकरू रडणार, याला म्हणायचं बाप. असे लाखो आहेत, पण एखादी अवलाद अशी ह्या मारत्यावर नालायक असते, तुम्हाला सांगतो लय अवघड. आणि पोरीसारखी माया कोण लावत नाही, ज्याला मुली, आता मला नाही दिली देवानी, पण ज्याला मुली त्याला विचारा, लेकापेक्षा लेकीला माया जास्त. हा, तिचं लक्ष असतं जेवले का काय काही. त्या मुली इतक्या सहकार्य करतायत की बाप जमचा टाकून थोडाफार आला तरी गपचीप जरा बघा आईले शिवाय देते पप्पा झोपा, लय अवघड आहे जगाचं, ते समजन त्यालाही. ह्या मारत्यानी स्वतःच्या मुलीवर ही जी अनिता आहे हिच्या, आता हे जे नावं बी आहेत फक्त मुलीचं नाव बदलले, सगळं ओरिजिनल नाव सांगतो तुम्हाला. केलं बा अत्याचार केला, मग ह्याला आता काय ती बधीर झालेला मेंदू यांचा, अल्कोहोलची पावर लय बेकार. अल्कोहोलमध्ये अनेक खून मर्डरसुद्धा होत्यात. हा अल्कोहोल असा प्रकार आहे ज्यांना पिले नाहीत त्यांना सांगतो, खरं काढण्याची ताकद अल्कोहोलमध्ये, कोणाच्या डोक्यात काय नेमकं चाललंय, माणसाची सदुवेग बुद्धी बुद्धी ही भ्रष्ट करून आतलं बाहेर निघतं, ह्याला अल्कोहोलची पावर असतात. हा, तुम्ही काही चार पैसे कमावणारे कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्टर ह्यांना त्यांना कधी बघा बा, श्रीमंत लोक असतात ती आय ट्वेंटीमधून फिरणारी, त्यांना विचारा ना, शासकीय कामं बरीच बरीच पाच हजार दहा हजार वीस हजार भरून नाही होत. पाचशेवाले हाय फार क्वार्टर असते बघा स्कॉच, हा किंवा स्कॉचचा खांब्या तीन हजार, टीचर्स तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला लय आतलं सांगतो, त्याला बरोबर बर्फाचं कडं सुद्धा येतात. तसली जर मांडली तर सरकारी कामावर कचा काय शिकन सायन जाऊ द्या गाडी. ही ताकद आहे दारू. दारूत लोकांनी काय काय कोट्याने कमावली ध्यानात ठेवा, आणि काय नाही जमिनी विकून टाकल्या, जाऊ द्या मरू द्या. ह्या मारत्यांनी अशी अवस्था झाली तर हे तिथं झोपला. पोरगी आपली दोन गुडघ्यात मुंडकं घालून रडत रडत बसली, तिला काय खालती वरती कारण किती नाजूक विषय हा, बोलायचं तर कोणाला बोलायचं. पण तिच्या ह्या जगामध्ये तिचा एक माणूस होता, तिची आई, आणि तिचा आईवर तेवढा विश्वास होता की आपल्या आई ती पोरगी आल्या आल्या आई आल्या आल्या पोरगी तिच्या गळ्यात पडली, रडायला लागली डसा डसा. आणि तिने सांगितलं की मला त्यांनी माझी इज्जत लुटली किंवा काही विषय असं. ती लेकरू नववीचं थोडंफार तिलाही कळत होतं, पण तिची आई ही जी सुरेखा आहे ही लय हुशार बाई होती, हुशार होती, स्वाभिमानी होती आणि कष्ट करून भाकर खाणारी होती. तिला म्हणलं की त्या आईबापाने जमावले आणि समाजाने अक्षता फेकल्यात म्हणून हा माझा नवरा आहे आणि म्हणून याचा हा अपराध मी पोटात घालीन जमणार नाही. माझ्या बापाने मला शिकवलेला नाही. तो नवरा का असाना जे केलंय त्याची सुट्टी नाही, चुकीला माफी नाही. जय अरुंगवळी. आता तुम्हाला सांगतो, तिने म्हणली चप्पल घाल घाल. ही तिकडं पायजम्यात मुतून पडला होता तो मारत्या तिथं, तिचा विषयच नाही. तिथून जी निघाली थेट तिने तालुका पोलीस स्टेशन गाठलं आणि तालुका पोलीस स्टेशन म्हणजे पी I Poonam Suryavanshi महिलेकर महिलेकर चार्ज होता. सदर परिस्थिती मुलगी हे ते सगळं आता शासनाची इतका सुविधा आहे तुम्हाला सांगतो की व्हिक्टीम म्हणजे ज्याच्यावर अत्याचार झाला ह्याला सुद्धा ओपन नाही करता येत किंवा काय नाही. विषय थोडा जुना आहे, तुम्हाला तारखासहित सांगतो. पूनम सूर्यवंशी पी आयने सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, हा सगळेच पाकिटमार नाहीत, सगळे नाहीत, चांगले वाईट सगळे पोलीस असतात. त्या पोलीस निरीक्षक पूनम सूर्यवंशी मॅडमने म्हणले परिस्थितीचं गांभीर्य काय आहे, पोरगी उचलली, आई उचलली, आधी मेडिकल रिपोर्टला शासकीय याच्यातून मेडिकल रिपोर्ट आधी घेतला. त्यात बरेच प्रकार असतात. मेडिकल म्हणजे खरंच अत्याचार झाला का, सिमन्स हा एक प्रकार असतो, त्याच्यात कलेक्ट करावं लागतात हे, नंतर ते मॅच करावं लागतात, बरं ते कागदोपत्री प्रोसेस आहे. त्यांनी ते केली तर रिपोर्ट म्हणले आहे तोच द्या, सत्य सत्यच आला, अत्याचार झालेला आहे, झालेला आहे ना. लगेच चोवीस तासाच्या आतमध्ये आरोपी बी उचलला, कबुली बी दिली घेतली, केस बी बनवली, अठ्ठेचाळीस तासात चार्जशीट दाखल, परफेक्ट केस बनवली एकदम. फक्त आईला सांगण्यात आलं, म्हणजे कोण, ही सुरेखा त्या मुलीच्या आईला, की कोर्टात जुबान फिरवू नका बरं का, जबाब तुम्हाला द्यावा लागेल. हां चालते, मी आहे, जे चुकीला आहे तिला माफी नाही, नवरा का असाना. मग तेवढं ह्याला उचलल्यावर काही पांढऱ्या कपड्यातले गावगुंड, काही बावखीचे लोक, काही केसेस दाबणारे हरामी, अशा प्रकारच्या लोकांनी ह्या माय लिकीवर लिकीवर नाही मायवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. असं कुठं असतो का, नवरा असतो ना आपला नवरा आहे, तू केस माघार केस माघार काय होत नाही असं नाही. माझ्या ताटात भाकर नसली तर तू देणार आहे का आणून? जे काय घडलंय ज्याची जे चुकीला माफी नाही, संपला विषय. ती गेली बा माघार, काय नाही बाय ऐकत नाही बा, काय करता आता. त्या बाईला, त्या सुरेखा बाईला सुद्धा एक आधार होता तिच्या आईवडिलांचा. तिच्या आईवडिलांचा दोन दिवसाला फोन असायचा तिला, काय चाललंय का बाळा, बरं आहे का, ही सांगायची आज मारहाण केली मारत्यानी, आज आमकत केलं, आज तसं झालं. असा विषय घडल्याच्या नंतर ही केस चार्जशीट दाखल करून आरोपीसहित ह्याला केली, स्टँड झाली कोर्टात. जशी केस कोर्टात स्टँड झाली, तर अठ्ठावीस नोव्हेंबर, बघा तारीख अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ह्या दिवशी त्या केसचा निकाल आला आणि न्यायमूर्ती होते शेख, एस एम शेख न्यायमूर्ती. त्यांनी त्या केसचा निकाल असं दिलं की सदर आरोपीस स्वतःच्या अल्पवयीन मुलीव तीनशे शहात्तर होतं परफेक्ट, तीनशे शहात्तर कलमान्वये पोस्को बी लागलं, नात्याचा विचार न करता वगैरे बऱ्याच गोष्टी असतात. या आरोपीस सश्रम कारावास चौदा वर्षाची लागली दोन हजार एकोणीसला, बघा विषय, चौदा वर्षाची लागली, गेले खडी फोडायला, जाऊन द्या. आता मुलगी नववीला होती, हा मारत्यात तब्बल सात वर्ष ते जेलमध्ये राहिला. लागली किती? चौदा वर्षाची, सात वर्ष जेलमध्ये राहिला. शिकडं या मुलीचं सात वर्ष, नववी अधिक सात वर्ष म्हणल्यावर लग्न झालं, ती माहेर निघून गेली. आई त्याच गावात राहिली, त्याच घरात राहिली, आपलं काबाड कष्ट करून खाणे, एकटी राहायची. सात वर्षाचा कालावधी निघून गेला. जसा सात वर्षाचा कालावधी निघून गेला, मारत्या काय ग बसतो का, त्यांनी डोकं लावलं. कसं लावलं त्याची त्याला माहिती. हायकोर्टात अपील केलं. हायकोर्टात अपील केल्यानंतर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे आता दोन महिन्यापूर्वी बरं का, आता चाललंय मे, एप्रिल, मार्च आणि फेब्रुवारी, दोन तीन महिन्याचा विषय. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये माननीय हायकोर्टाने मारुती माधव टिळेकर हे टिकेकर ह्या स्वतःच्या मुलीच्या अत्याचारात आत असलेल्या व्यक्तीस जे कनिष्ठ कोर्ट आहे त्यांनी जे ही दिली होती, शिक्षा दिली होती की जन्मठेप, माननीय हायकोर्टाने फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सदर गुन्ह्यातून मारत्याची सदोष निर्दोष सुटका करून टाकली. ओ बो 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 बघा आता ही कायदा आणि बघा हे न्याय, निर्दोष मुक्तता. सात वर्ष आतमध्ये राहिला. बॉम्बाललं पाहिजे, काय करू शकतो मी, बॉम्बाल्याशिवाय काय करू शकत नाही. सोडला बाहेर मारत्या. मारत्या जसा बाहेर सुटला तसा मारत्या ठराविक प्लॅनिंग घेऊन बाहेर सुटला. तो आला, त्याची ती आता मुलगी लग्न करून गेली होती, बायको होती. सुरके झाल्या गेल्या गंग्याला मिळालं, मला माफ करा, हां मला झालेल्या गोष्ट पश्चाताप झालेला आहे, पण झालं तुझ्यामुळे मी सात वर्ष आत राहिलो का नाही, राहिलो का नाही, माझा लय झालं, तू काय आता वळवळ करू नको, मी एक टारूला टिपका पेणार नाही, काय नाही, मी माझं काम करीन आणि तुला कष्ट केलेले आतापर्यंत, तुझ्या जीवाला मी सुख देईन ग, तुझ्या पाया पडतो, मला काय तू आता दूर लुटू नको, मला काय बाखर करता येते का, चटणी करता येते का, काय करता येते, हां बायकोशिवाय का नाही, मला लय जा माझा अक्कल जाग्यावाली, मला माफ कर. आता सुरेखाबाई दगरंदाज बाई आहे, खानदानीच बाई आहे, खानदानीचं लेकरू आहे, सगळ्यांनी सांगितलं आईबापांनी जाऊन माफ कर, शेवटी कसा गेला तर नवरा आहे, झाली त्याला सजा मिळाली ना ना, हिने त्याला जवळ घेतला, प्रपंच परत झाला, परत तो कामाला जायला लागला, ही कामाला झाली, हा कामाला झाला, हे लागला.
हा मारत्या फेब्रुवारीमध्ये सुटलेला मारत्या मार्च एप्रिल बरं का, दोन महिने दीड महिना गप राहिला. एप्रिल जसं म्हणजे गेला महिना उजाडला तसा सात एप्रिलला, सात एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी तिला म्हणला, ह्याला गॅसची टाकी सरकारने चालू केली तेव्हा सहाशे रुपयाला होती, आता झाली हजार रुपयाला. आपल्यासारख्या गरीबाला परवडतं का? चारशे वाचलं तर त्याच्या साखर बुकणी शेंगदाणे सगळे येते, डाळसुद्धा येईन दोन तीन किलो. इडी का काय तू? हां, दहा किलो बाजरी घेतली पस पस्तीस रुपये, साडेतीनशे जात्यात बाजरी येईन दहा किलो. दोघून जीव काय लागते आपल्याला खायला? आपण काय करू, गॅसचं पैसे वाचू. म्हणले आता गॅसचं पैसे कसं वाचायचं? ती पहिलं सगळी जी लाकडा होती, सरकारने बरोबर टेक्निकनी ती स्टाईलमध्ये गॅसवर आणली. आता गॅस महाग केला तर दोन हजारा झाला तरी आता इथून फिरून लाकडावर लोक जाणार नाहीत. सरकार आपल्यापेक्षा हुशार आहे. हा, ती हुशार आहे, ती लोकच हुशार आहे. सिस्टीम आहे सिस्टीम, आपण गुलाम आहे, संपला विषय. मग आता म्हणले काय करायचं? म्हणलं लाकडाला जाऊ, चल लाकडं आणू आपण. मोटरसायकल होती त्याकडं, चल मला चांगलं वज आणू, आठवडाभर जाईन आपला, त्याला काय पान तापावं लागतंय, सगळं लागतंय. आता लाकूड आणायचं म्हणल्यावर जंगलात गेलं पाहिजे. जंगल कुठले? भोकर बायपास जंगल फेमस आहे, तिथून सात आठ किलोमीटरवर. त्या जंगलात तिला नेलं, कुणी नाही तिथं. जंगलात केल्यानंतर ह्या मारत्यानी त्याचं रूपच बदललं डायरेक्ट सरड्यावानी. हा, म्हणजे एखादा कसा म्हणतो की माणूस की बाबा पंधराशे रुपये लाडक्या बहिणींसाठी मी देईन, काळजी करू नका. इलेक्शन बिलेक्शन झालं, ज्यांनी आपापल्या तिजोऱ्या सांभाळल्या, मग कसे म्हणतात राज्याच्या तिजोरीवर एवढा बोजा शक्य नाही. बघा वाट लय अवघड आहे बुवा. म्हणजे बदललं, हे बदललं हा नाही पाहिजे. हा, म्हणजे जुन्या माणसाची एक म्हणे तुम्हाला सांगतो, माणसाने कसं असलं पाहिजे माझ्या का, लंगोटीला पाकाट असलं पाहिजे, लंगोटी कुठं कुणापुढे बी सोडायची नाही, आणि जबानचा पक्का असला पाहिजे. दोन गोष्टी असल्या काय लागत, जुनी लोकं होती तशी. हा, जुबान का पक्का आणि लंगोट का बी पक्का. हा, हे कुठे बी अंडरपॅन्ट फेडणार लोक, यांचं काय घेऊन बसलं, जाऊ द्या मरू द्या. आता ह्या घटनेमध्ये तिने त्या त्या मारत्याने त्याचं रूप बदललं. तिला म्हणला कुत्रे, एक नंबरची नालायक बाई तू, तुझ्या अक्काचा नवरा, तुझ्या एवढ्या पाचशे हजार माणसात लग्न केलं माझ्याबरोबर, स्वतःच्या नवरा म्हणजे स्वतःचा परमेश्वर आहे आणि त्याला तू तुरुंगात पाठवलं काय? माझ्या विरोधात तू समोरून जबाब दिला ना माझ्या कोर्टासमोर, चौदा वर्षाची लागली, सात वर्ष मला तुझ्यामुळे जावं लागलं, असं लागलं. आता ही सुरेखाबाई तर घाबरली, म्हणली झालं गेलं विसरून जा, तुम्ही सांगितलं ना झालं गेलं विसरून जायचं. हां, कारण बाई हुशार होती, पण काळाचा गाला कोणाला चुकला नाही. दुनिया कशी जग कशी आहे जाणून घ्या. हां, त्या मारत्यानी त्या ठिकाणी त्या सुरेखाबाईचं ती खरंच खानदानी, आणि आज चांगल्या बायकोसाठी ज्याची बायको चांगली आहे ते पुरुष भाग्यवान अशी परिस्थिती आजच्या काळात. सात एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये ताकदीने गळा आवळून तिला तडफडून तडफडून बायको मारली. ही चांगली काय चुकत नव्हतं त्या बायकोचं, ह्या मारत्याने मारली तिला.
त्याला काय समाधान वाटलं काय आता काय कुठं गु खाईन, कुणाच्या हातचे भाकर खाईन ह्यो आता, माझं तोंड वाईट आहे जरा, जाऊन द्या मुर्द्या. गेला, आला घरी, <coughs> आला की पण जुना जोडदार गाठला की दारू डोसायला सुरुवात केली. मला लय टेन्शन आहे आज, चल बायको बेपत्ता झाली, घरातून निघून गेली, ती करतातच सगळेच आरोपी. सात तारखेला झालेला मर्डर हा तब्बल सव्वीस तारखेपर्यंत त्याच ठिकाणी बॉडी होती. कारण ती जागाच काय याच्यात की गुरांना जर खायला नसेल तर शेरडा डावले सुद्धा जात नाहीत, असं असतं काही भाग का, त्यामुळे विषय नाही हो. ती वास बीस कुत्री बित्री हे सगळं लोकांनी थोडं ते कळलं, सव्वीसला बॉडी कळली. दोन गोष्टी त्या ठिकाणी हज होत्या. आता या ठिकाणी तिथं चार्ज होता Ajit Kumbhar police sub inspector, त्यांची टीम पोचली जोडवी, लगेच कळतं, लगेच क्लिक होतं पोलिसांना की बाई विवाहित, जम्फर परकर चिंध्या चिंध्या झाल्याला. आणि राहिलं काय होतं, खोपडी राहिली होती, सांगाडा बी होता, पण मासाचा काय तपास नव्हता, पूर्ण ते असं गळून जाते एक बॉडी. तुम्हाला सांगतो पहिल्यांदा त्याला अवघड आहे, म्हणजे तुम्हाला आतलं सांगावं का नाही काय माहिती, पण माहीत असावं म्हणून तुम्हाला सांगतो. माणसाला अशी जर बॉडी एखादी ठिकाणी टाकली ना तर माणसाला ओले छिद्र असतात बऱ्याच ठिकाणी, म्हणजे डोळे ओले येतात, तोंड ओलं येतात, बरोबर का. मग ते ओलसर किंवा लाल थोका, कुठं रक्त असतं काय असतं, या ठिकाणी माशी, निळी माशी असते, ती आसाडी टाकते, मग तिथं हागत येते, त्याच्यातून किडे जन्माला येतात आणि ते किडे जनावराला बघा किडे पडले असतात ना, ते हाच प्रकार तो. आणि ते किडे इतक्या लाखो पटीने वाढतात आणि ते मांस अक्षरशः दोन दिवसातच अख्खं खाऊन नुसतं हे राहतं सांगाडा. हा एक नॅचरल प्रोसेस आहे ती, तुम नैसर्गिक तुम्हाला सांगितली. हां, काय त्या बाईचा दोष होता बघा. आणि मग ते खाऊन झाल्यानंतर ज्यांनी खाल्लं त्या किड्यांनी आळ्या त्या मोठ्याल्या होत्या, मांस खाऊन मांस खाऊन, पण अचानकच सगळं मांस संपतं का, संपलं खाऊन. ह्यांची संख्या लाखोत, खाली दगड माती वाळू, म्हणजे मांस काहीच नाही खाली खायला काय. आणि मग खरा सुरू होतो नियतीचा खेळ, ते नियतीचं चक्र. ह्या लाखो जे किडे जे मांस खाल्लेले असतात, माणसाचं म्हणा जनावराचं म्हणा, त्या किड्यांच्या दोन प्राणी अटॅक करतात. सगळ्यात एक नंबरला मुंगी फेमस त्याच्यातमध्ये. मुंग्या पाच पन्नास जणी धरून धरून एक एक ते बक्षे त्या खाऊन टाकतात. ही ऋतुचक्र आहे. हा वाघाला तुम्ही म्हणू शकत नाही तो हरणाची शिकार काय केली, हा असा विषय. तसं या बाईचं सगळं ते हाडकं राहिली. त्या police inspector sub inspector Ajit Kumbhar या टीमने अत्यंत उत्कृष्ट काम केलं, अत्यंत छान काम केलं. आणि हे जे अवलाद आहे यांना त्यांनी लगेच उचलला. हा दारू बिरू प्यायला गडी, म्हणजे मला सांगा त्या एका माणसाकडं काय काय होतो. सोन्यासारखी लेक होती जीव लावणारी, सोन्यासारखी बायको होती प्रपंच करणारी, फक्त दारू कंट्रोल न करत्यामुळं ती लेकही गेली, सगळं गेलं. ते म्हणजे ह्याला गेली नांदायला, आणि जे त्यांनी केलं होतं त्याच्यामुळे तिचं काय जगला आणि मेला काही संबंधच नाही येण्याचा आणि भेटण्याचा. पण आजच्या तारखेला आता चार्जशीट दाखल अजून झाली नाही, कारण विषय सव्वीस तारखेचं मॅटर आहे हा. सगळे अजून तपास आले, त्यात बरोबर कोण होतं का काय सगळं. पण ह्या घटनेमध्ये आजही एका जीवाचं मला खरंच वाटतं, ती म्हणजे ती मुलगी अनिता, विवाहित आहे, लग्न हे झालेलं आहे, दोन मुलं आहे. पण ती आली, आईचं सगळं केलं, आईचं पाणी धरलं, आईला आग्ने ती वाट मोकळी करून दिली, दशक्रियाविधी केला. आणि त्या आईचा दशक्रियाविधीला ठेवलेला खुर्चीवरचा फोटो ती अनिता घरी घेऊन गेली. आजच्या तारखेला सुद्धा त्या फोटोकडं बघून एकच गाणं म्हणते, हंबरून वासराला चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामधी दिसते माझी माय, दिसते माझी माय.